आज नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी ठिकठिकाणी सांगतायत की आम्हाला चारशेच्या पेक्षा अधिक जागा हव्या आहेत. का तर या देशाची घटना आम्हाला बदलायची. कर्नाटकमधला त्यांचा एक खासदार, त्यांनी जाहीरपणाने सांगितलं की आम्हाला घटना बदलायची. दिल्लीचा, उत्तर प्रदेशचा त्यांचा एक खासदार, त्यांनी जाहीरपणाने सांगितलं आम्हाला घटना बदलायची. राजस्थानमधली त्यांची एक भगिनी, तिने जाहीरपणाने सांगितलं आम्हाला घटना बदलायची आहे आणि त्यासाठी मात्र ही मोदींना द्यायची. ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार आपल्याला दिला तो संकटात जाईल, त्या दिवशी या देशातल्या तुमच्यासारख्या कोट्यावधी लोकांचा अधिकाराचं अस्तित्व हे नष्ट होईल आणि या देशामध्ये हुकुमशाही मोदींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली ही आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आणि हे